नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
कवठेमहांकाळमध्ये पडलेल्या पर्समधील 2 लाखांचे सोने व रोख रक्कम प्रामाणिकपणे परत. कवठेमहांकाळ शहरात काल सोमवारी सकाळी ढालगावचे उपसरपंच, भाजपचे तालुका उपाध्यक्ष dilipzure कोर्टासमोर उभारलेले असताना यावेळी मोटरसायकलवरून निघालेल्या एका महिलेची पर्स पडलेली त्यांनी पाहिली. ती पर्स त्यांनी सोबत घेऊन त्यातील साहित्यावरून त्यांची ओळख पटवून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात बोलवून त्यांच्या पर्समधील 1 तोळ्याची चेन किंमत 1,35,000 रुपये, तसेच कानातील कर्णफुले, त्यामधील असणारी रोख रक्कम 5,000 रुपये, अंदाजे 2 लाख रुपये किमतीचे, तसेच ATM card, Manisha Sawant यांना सर्व वस्तू भाजपचे तालुका उपाध्यक्ष dilipzure यांनी प्रामाणिकपणे परत केल्याने त्यांचा विशेष सत्कार कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी केला. मनीषा प्रमोद सावंत मूळ सातारा जिल्ह्यातील खटाव येथील असून मनीषा सावंत या सध्या मुंबई येथील बदलापूर येथे राहण्यास आहेत. मनीषा सावंत आपल्या कुटुंबासोबत एका कार्यक्रमासाठी कवठेमहांकाळमध्ये आलेल्या होत्या. काल सोमवारी सकाळी मनीषा सावंत आपल्या कुटुंबासोबत मोटरसायकलवरून जात असताना कवठेमहांकाळ शहरातील कोर्टासमोर त्यांची पर्स पडली, परंतु सावंत यांना या गोष्टीची कल्पना नव्हती. यावेळी कोर्टासमोर भाजपचे तालुका उपाध्यक्ष उपसरपंच dilipzure व विकास खांडेकर कामानिमित्त उभे होते. यावेळी दिलीप व विकास खांडेकर यांना पर्स पडल्याचे दिसले. त्यांनी पर्समध्ये पाहिले असता एका डबीमध्ये सोन्याची चेन, कानातील कर्णफुले, रोख रक्कम 5,000 रुपये तसेच ATM card होते. या डबीवरील सोन्या चांदीच्या दुकानाचे नाव त्यांनी पाहिले असता त्यांनी संबंधित दुकानदाराला फोन केला. सदरची व्यक्ती कोण आहे, माहीत आहे का, याची विचारणा केली, परंतु लगेच त्यांचा प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी उपसरपंच dilipzure व विकास खांडेकर यांनी ATM वरून बँकेत चौकशी केली. बँकेतून मनीषा सावंत यांचा नंबर मिळवून त्यांना संपर्क केला. तुमच्या सर्व वस्तू सुरक्षित आहेत व आमच्या जवळ आहेत असे सांगितले. त्यांना कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे सायंकाळी बोलावून घेण्यात आले. त्यानंतर तेथील सराफांनी देखील संपर्क करून मनीषा सावंत यांची माहिती दिली. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांना याची कल्पना देण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी प्रामाणिकपणे भाजपचे तालुका उपाध्यक्ष तथा उपसरपंच dilipzure व विकास खांडेकर यांनी प्रामाणिकपणे सोने व रोख रक्कम असा एकूण 2 लाख रुपयांच्या वस्तू प्रामाणिकपणे परत देत आहेत समजल्यानंतर त्यांचा पोलीस निरीक्षक कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatray Kolekar, police head constable Kamble, यांचा विशेष सत्कार केला. तसेच पोलिसांनी भाजपचे तालुका उपाध्यक्ष dilipzure व विकास खांडेकर यांचे आभार मानले. यावेळी मनीषा सावंत यांनी प्रामाणिकपणे आमच्या वस्तू परत केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. तसेच या कलियुगामध्ये कोण कोणाचे नाही असे असताना कवठेमहांकाळमध्ये मला प्रामाणिकपणाचा अनुभव आला व माझ्या वस्तू मला परत मिळाल्या याचा मला अभिमान आहे. याबद्दल त्यांनी कवठेमहांकाळकरांचे विशेष आभार मानले. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे तसेच भाजपचे तालुका उपाध्यक्ष dilipzure, Manisha Sawant यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
आज मनीषा सावंत नावाची एक महिला आहे, जे साताऱ्याचे, इथे कार्यक्रमानिमित्त आल्या होत्या. तर त्यांनी आपले गळ्यातील चेन, त्याच्यानंतर कानातली कर्णफुले, सोन्याची कर्णफुले, 5,000 रुपये कॅश असलेली एक छोटीशी पर्स होती. ती गाडीवर जात असताना ती पर्स कोर्टाच्या जवळ पडलेली होती आणि आमचे dhalgav चे जे उपसरपंच आहेत त्यांना ती सापडली. त्यांनी त्या डबीवरून त्यांचा शोध घेतला. शोध घेऊन ती त्यातली कॅश आणि सोने ते त्यांना सही सलामत परत दिलेलं आहे. आणि जे उपसरपंच dhalgav यांनी केलेलं काम हे कौतुकास्पद आहे आणि जनते कौतुकास्पद आहे.
माझं नाव दिलीप आप्पा सजुरे. मी dhalgav चा उपसरपंच, kavathahankal तालुका भाजपचा तालुका उपाध्यक्ष आहे. कवठेमहांकाळ आम्ही आलतो, कोर्टापाशी आम्ही थांबलो होतो. मग तिथे आमच्यासमोर एक गाडी गेली, मग ते बॅग पडलेली मी बघितली. मी त्यांना हाक मारली पण ते काय थांबली नाही. पुन्हा तिथे एक मुलगी चालली होती, मी तिला म्हटलं तेवढी बॅग तर घेतं. ती म्हणजे नाही काका तुम्हीच द्या त्यांना. मी पुन्हा स्टँडवर शोधलं, तिथे दोघा ठिकाणकडे नंबर दिला, त्याच्यात ते सोनं पैसे ते बघितले. मग बऱ्याच ठिकाणी शोधलं, कुणाचाही काय कळालं. मग त्याच्यावर एक ATM होतं, ATMवर एक नंबर होता, ते बँकेला पाठवला. त्यानंतर ते सोन्याची डबी होती, त्याच्यावर ते बदलापूरचे सोनार म्हणून होते, त्यांना फोन केला. त्यांना म्हणून असं असं अर्चना सावंत म्हणून मनीषा सावंत पी असं काहीतरी नाव आहे त्यांचं. मग त्यांनी ते त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर फोन आला आम्हाला त्यांचा, विकास खांडेकरला आमच्या. आणि त्यानंतर आम्ही मनोज पाटलाला बोललो, मी म्हणलं असं असं साहित्य सापडले म्हणलं आपल्याला, आणि साहेबाच्या कानावर घाला म्हणलं. आपण आम्ही Sangli त आल्यानंतर आता ते त्यांच्या हातात दिलं.
सावंत. मी इथून कवठेमहांकाळ इथून रोडवरून जात असताना माझी पर्स पडली, तर एका दादांना सापडली. dhalgav चे ते उपसरपंच आहेत आणि त्यांनी मला ती पर्स माझ्या ATMवरून, सोनाराच्या त्या ह्याच्यावरून नाव शोधून मला एवढं सहकार्य केले, दिली माझी परत. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. अशी लोकं भेटणं हे सोपं नाही, कारण मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि इथले आपले पोलीस कवठेमहांकाळचे पोलीस आहेत, त्यांचेही मी आभार मानते. त्यांनी पण मला सकाळपासून सहकार्य केले. माझी 4 वेळा वासपूस केली, तुम्ही का इथं थांबला आहे ताई असं. त्यामुळं मी सर्वांचे आभार मानते आणि सगळ्यात जास्त मी त्या दादांचे खूप आभार मानते, त्यांनी माझं इथं दिल्याबद्दल.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.